नागपूर शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. युनिट क्रमांक 3च्या पथकाने लकडगंज पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. दोन आरोपींना मुद्देमालासह अटक सुद्धा करण्यात आली आहे.
नागपूर शहरातील लकडगंज परिसरात नुकत्याच घडलेल्या एक जबरी चोरीच्या गुन्ह्याचा पर्दाफाश करण्यात स्थानिक पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. युनिट 3च्या पथकाने अत्यंत कौशल्याने तपास करत या गुन्ह्यात सहभागी असलेल्या दोन आरोपींना जेरबंद केले आहेत. पोलीस ठाणे लकडगंज येथे गुन्हा क्रमांक 456/25 अंतर्गत कलम 309(3) नुसार दाखल असलेल्या या गुन्ह्यात हिमांशू नामदेव चिंचुडकर वय 25 वर्ष आणि फैजार अनवर शेख वय 24 वर्ष या दोघांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेली ॲक्टिवा क्रमांक MH 49 CA 8067, ज्याची किंमत अंदाजे 1 लाख रुपये आहे, तसेच 6,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 1,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून पुढील कायदेशीर कारवाईकरिता त्यांना जप्त केलेल्या मुद्देमालासह लकडगंज पोलीस ठाण्याकडे सोपविण्यात आले आहे. या कारवाईमुळे परिसरातून चोरीचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
युवती नागपुरातून आलेली महत्त्वाची बातमी. युनिट क्रमांक 3च्या या यशस्वी कामगिरीमुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेचे पुन्हा एकदा दर्शन झाले आहेत. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.